नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Vidya Dhan या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आज आपण आपल्या बालभारतीच्या पुस्तकातील इयत्ता ५वी विषय मराठी 23 नंबरचा पाठ अभ्यासणार आहोत. पाठाचे नाव आहे छत्रपती राजश्री शाहू महाराज. लेखक आहे श्रीराम पचिंद्रे. चला तर सर्वांनी पुस्तकातील पान क्रमांक 73 काढायचं आहे. विद्यार्थ्यांनो बघा, पान नंबर 73, 23 नंबरचा पाठ आहे श्री छत्रपती राजश्री शाहू महाराज. छत्रपती शाहू महाराज हे Maharashtra तील करवीर तथा कोल्हापूर संस्थांचे जागतिक अधिपती व थोर समाजसुधारक, प्राथमिक शिक्षण, जातीभेद निवारण व अस्पृश्यता निवारण इत्यादी सुधारणांचे पुरस्कर्ते होते. त्यांचा जन्म कागलच्या जहागीरदार घाटगे घराण्यात झाला. जयसिंगराव व राधाबाई हे त्यांच्या आई-वडिलांची नावे आहेत. त्यांचे पूर्वाश्रमीचे नाव होते यशवंतराव. चौथ्या शिवाजीच्या अकाली निधनानंतर ते कोल्हापूरच्या गादीवर दत्तक गेले. त्यांच्या कार्याचा परिचय छत्रपती शाहू महाराज या पाठातून आपण घेणार आहोत. चला तर सर्वांनी पुस्तकात लक्ष द्यायचं आहे. 1896चा पावसाळा कोरडाच गेला. नंतरच्या वर्षीही उन्हाची तलखली वाढू लागली होती. आभाळात कोरडे ढग जमायचे, निघून जायचे. प्रजेच्या डोळ्यातील पाणीसुद्धा आटलं होतं. कोल्हापूरच्या सुपीक जमिनीला भेगा पडू लागल्या. शेतकरी आभाळाकडे डोळं लावून बसला. छत्रपती राजश्री शाहू महाराजांविषयी लोक बोलायला लागले. इतका चांगला राजा मिळाला आणि आता आसमानी संकट आलं. बघा, आसमानी संकट म्हणजे आकाशाचं पाऊसच पडेना, म्हणजे आसमानी संकट आलं. काय र बाबा, आबाळाची कुऱ्हाड पडली र मानवर. आबाळाची म्हणजे आता पाऊस पाणी झाला नाही, त्यामुळं काय झालं, पिकं ही नष्ट झाली, जनावरांचे हाल झाले, माणसांचे हाल झाले, म्हणजे हे आसमानी संकट आलं. प्यायला पाणीसुद्धा राहिलं नाही. सर्वत्र दुष्काळानं थैमान घातलं. हल्लकल्लोळ उडाला. जनावरं उपाशी पडली. बळीराजाचं काळीज दगडाचं झालं. गाव पांढरी सोडून माणसं जगायला दूर चालली, म्हणजे स्वतःचं मूळ गाव सोडून लोक दुसऱ्या ठिकाणी चालले. गोरगरीब करपून जायला लागले आणि गावच्या गावच्या गाव ओस पडायला लागली. शाहू महाराजांचा जीव वर खाली व्हायला लागला. त्यांनी दिवाण बहाद्दर रघुनाथराव व सबनीसांना व निवडक अधिकाऱ्यांना बोलावलं. घोड्यावरून दौरा सुरू झाला. थंडीचे दिवस, बोचऱ्या थंडीची जाणीव घोड्यावरून काही होत नव्हती, पण फाटकं तुटकं पांघरून रानोमाळ फिरणाऱ्या गरीब रयतेची अवस्था महाराजांना कळत होती. गडहिंग्लज, रायबाग, काटकोळ भागात दुष्काळानं झोडपलेल्या रयतेला धीर देत महाराज फिरत होते. भर दुपारी उन्हातान्हाचा मारा न जुमानता महाराज स्वतः भेटायला येत असल्याचं प्रजेला अप्रूप होतं. नव्या वर्षाच्या सुरुवातीला भुदरगड, पन्हाळा, शाहूवाडी या तालुक्यांचा दौरा महाराजांनी सुरू केला. हिरवीगार रानं उन्हानं करपून गेली होती, पार पूर्ण नष्ट झाली होती. महाराज रानामाळानं पायी फिरत होते, पायी जात होते, झोपडीत झोपडीत जाऊन विचारपूस करत होते. महाराजांच्या कानावर प्रजेचं गाऱ्हाणं येत होतं. महाराजांनी व्यापाऱ्यांची बैठक बोलावली. बंधूंनो, दुष्काळानं हाहाकार माजवलेला तुम्ही बघतच आहात. मी स्वतः संस्थानात दौरा करून प्रजेची दयनीय अवस्था पाहिलेली आहे. तुम्ही जशी माझी प्रजा तशी शेतकरी आणि गोरगरीब मजूरही माझी प्रजा. तुम्ही धान्याच्या किमती कमी केल्या तर दोन वेळेला चार घास त्यांच्या पोटात जातील. तुम्ही धान्याची विक्री खरेदीच्या किमतीला करा. खरेदीच्या दरात प्रजेला धान्य मिळायला लागलं तर प्रजा तुम्हाला दुवा देईल, आशीर्वाद देईल आणि आम्ही नुकसान होऊ देणार नाही तुमचं. तुमचा तोटा आम्ही दरबारातून भरून देऊ. बघा, राजश्री शाहू महाराजांनी त्या व्यापाऱ्यांची बैठक बोलावली आणि त्यांना जे धान्य होतं ते स्वस्त स्वस्त दरामध्ये द्यायला सांगितलं. जरी काही तोटा झाला तर तो दरबारातून भरून द्यायचा त्यांनी सांगितला. त्यामुळे धान्याच्या किमती उतरल्या व प्रजेला रास्त दरात धान्य घ्यायला थोडं तरी परवडायला लागलं. आणि महाराजांच्या मार्गदर्शनाखाली काही व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन थोडी पुंजी जमा केली. त्या रकमेमधून एक स्वस्त धान्य दुकान सुरू झालं. तिथून प्रजेला स्वस्त धान्य योग्य प्रमाणावर मिळायला लागलं. शहरातल्या बाकीच्या व्यापाऱ्यांवर या गोष्टीचा चांगला परिणाम झाला. त्यांनीही फायदा न घेता ना नफा ना तोटा या तत्वावर धान्य विकायला सुरुवात केली. महाराजांनी दरबारातून बिनव्याजी कर्ज वाटायचा हुकूम दिला. व्यापारी कर्ज घेत त्यातून धान्याची खरेदी करत, ते धान्य विकत आणि रक्कम दरबारात जमा करत अशी एक व्यवस्था तयार केली. पाण्याचा प्रश्नही ज्वलंतच होता, म्हणजे जिवंत होता. महाराजांनी युद्धपातळीवर हालचाली सुरू केल्या आणि विहिरीतला गाळ काढला. नदीकाठी विहिरी खोदा, दरबारातून लागेल तेवढा खर्च करा आणि महाराजांनी असे आदेश दिले. त्यांनी राज्यातल्या नदी नाल्यांची पाहणी सुरू केली आणि बांधकाम खात्यातल्या इंजिनियर्सना घेऊन आखणी करायच्या तयारीला लागली. जिथं शक्य होतं तिथं नदी नाल्यांवर बंधारे घालून वाया जाणारं पाणी अडवायची योजना राबवण्यात आली. नवे तलाव कुठे कुठे बांधता येतील याची पाहणी झाली. वडगाव, शिरोळ, रुकडी या गावात नवे तलाव बांधून लोकांना पाणी द्यायला सुरुवात केली. विहिरीचा गाळ काढून त्यांची खोली रुंदी वाढवल्यामुळं तिथं पाणी साठायला लागलं. प्रजेची गरजेपुरत्या पाण्याची सोय झाली. शेतकऱ्यांची जित्राबं म्हणजे जनावरं उपासपोटी मरू लागली. महाराजांनी जनावरांच्या छावण्या उभ्या करून जनावरं आणली. त्यांना वैरण दानागोटा देऊ लागले. राजानं उभारलेल्या सरकारी थट्टीत गरिबांची शेतकऱ्यांची जित्राबं जगली. बघा, थट्टी म्हणजे गुरे बांधण्याची जागा.
चित्राब म्हणजे जनावरे बघा. आणि संस्थांच्या मालकीच्या जंगलात गुरं चारायला मोकळीक देण्यात आली. महाराजांनी हुकूम दिला, सगळा खजिना रिकामा करा, पण शेतकऱ्यांना जगवा, जनावरांना जगवा, प्रजेला जगवा, कुणाची हेळसांड होऊ देऊ नका. हेळसांड म्हणजे कुणाकडेही दुर्लक्ष करू नका. महाराजांनी दरबारात सांगितलं, प्रजेला धान्य आणून दिलं, जनावरांना चारा पाणी आणून दिलं म्हणजे तेवढ्यावर भागत नाही, बाकी सगळं विकत घ्यायला त्यांच्याकडे पैसा नाही. त्यांना पैसा देण्यासाठी कामं काढायची, रोजगार हमी योजना राबवायची आणि आपल्याकडे रस्ते चांगले नाहीत ते करून घ्या. ब्रिटिश हद्दीत सुद्धा रस्त्याची कामं भराभर चक्र फिरली. महाराज स्वतः फिरत होते. रस्त्याची कामं होऊ लागली. गरीब रयतेच्या हातात चार पैसे पडू लागले. महाराजांनी आणखीन एक गोष्ट हेरली होती. हेरली म्हणजे लक्षात येणे त्यांच्या. असं म्हणजे रस्त्याच्या कामावर बायका येतात, त्या कामात असतात तेव्हा त्यांची चिल्ली पिल्ली, चिल्ली पिल्ली म्हणजे छोटी छोटी बाळं झाडाखाली आणि इकडं तिकडं फिरतात, उपाशी राहतात, रडतात, त्यांच्याकडं कोण बघत नाही. म्हणून त्यांनी दरबाराला हुकूम दिला, आजच्या आज छावण्या उघडा. छावण्या म्हणजे काय? छावण्या म्हणजे तात्पुरते बांधलेले छप्पर. उघडा आणि आया नेमा आणि त्या पोराबाळांची व्यवस्था करा. प्रत्येक कामावर ही व्यवस्था करा. महाराजांच्या हुकमानं रोजगार हमीच्या प्रत्येक ठिकाणी शिशु संगोपन गृह चालू झाली. बाया बापड्यांची करपणारी माया सावलीत विसावली. बघा, श्रीराम पचिंद्रे यांनी महाराजा छत्रपती शाहू महाराजांविषयी इतका सुंदर पाठ आपल्याला दिला आहे. सर्वांनी या पाठाचं वाचन करायचं आहे. धन्यवाद.